आज काय बनवलं? dodkyachi bhaji. सर्वेच नाक तोंड मुरगळतात, पण मी दाखवते ना तशा नव्या पद्धतीने तुम्ही dodkyachi bhaji बनवाल तर न खाणारे पण किलो किलो खाऊन जातील. ही भाजी बनवणे अगदी सोपे आणि सरळ आहे. नाही मसाला शेकायचा आहे, नाही दळायचा आहे. साधे सोपं मसाल्यामध्ये पण एकदम स्वादिष्ट बनते. म्हणून ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करणे फ्री आहे म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. रेसिपी आवडल्यास लाईक करून सर्वांना शेअर करा. चला तर मग आपण dodkyachi bhaji नवीन पद्धतीने बनवूया.
तुरईची भाजी करण्यासाठी मी एक सेर तुरई घेतलेले आहेत. हे तुरयांना मी चांगले धुवून टाकलेले आहे. या तुरयावर या रेषा दिसत आहे ना, या रेषांमुळे यांची साल काढावी लागते, नाही तर हे तुरे एकदम तुरईची पसंती करताना असे एकदम लांब सडक पातळ तुरई पसंत करायचे. जाड असतील तर त्याच्यामध्ये बिया राहतील आणि जाई जाईसारखं राहतं आणि ते तुरई खायला चांगले लागत नाही. म्हणून असे बारीक चटक आणि ताजे तुरई पसंत करा. तुरयाचे पुढचं आणि मागचं दोन्ही टोके काढून घ्यायची आहेत आणि चाखून बघायचे आहेत. काही काही वेळेस तुरई कडू पण निघून जातात आणि सर्व भाजी मग फेकावी लागते, म्हणून पहिलेच चाखून घ्यायचे आहे. हे तुरई गोड आहेत, भाजी करण्याच्या लायकीचे आहेत. आता याला आपण पुढचे मागचे टोक काढून घेऊया. पुढचे टोक काढताना मी दाखवतोय ना, असे टोक काढा म्हणजे त्याचे जे रेषा आहेत त्या रेषा पण निघतील. आणि सोलताना लक्षात ठेवायचे आहे, या रेषावाला भाग पूर्ण निघून जायला पाहिजे. त्याची हिरवी साल राहील तर चालेल, पण या रेषा ज्या दिसत आहे ना त्या पूर्ण काढायच्या आहेत. कशा ते मी तुम्हाला दाखवते आता. प्रत्येकाच्या घरामध्ये बटाट्याचे साल काढण्याचे पिलर तर असतंच, त्या पिलरने याचे बरोबर रेषा पकडून व्यवस्थित साल काढायचे आहेत. ह्या रेषांना शिरा म्हणतात. ह्या शिरा पूर्ण निघून जायला पाहिजेत आणि त्याचं साल राहिलं तर चालेल. ते साल पण खाण्याला फार स्वादिष्ट असतं, कारण की ह्या सालाची चटणी पण बनते. आणि म्हणूनच ह्या दोडक्याची थोडीफार सालं नक्की राहू द्या, त्याचा स्वाद खूपच ह्या भाजीमध्ये चांगला येतो. फ्रेंड्स, तुम्हाला माझी प्रेमपूर्वक विनंती आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा, रेसिपीला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. ह्या रीतीने प्रत्येक दोडक्याला सोलून घ्यायचं आहे. भाग तोडून तुम्ही चाखून बघू शकता. पुन्हा एकदा सांगते की दोडक्याच्या ह्या शिरा राहिल्या नाही पाहिजेत आणि म्हणूनच पातळ लांब सडक दोडकी घ्यायची आहे, ती खायला फारच स्वादिष्ट असते. आणि असे कराल तर ही भाजी न खाणारे किलो किलो खाऊन जातील.
दोडके ह्याप्रमाणे सर्व सोलून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर त्याचे आता आपण काप करूया. त्याच्यासाठी दोडक्याचे 2-3 तुकडे करा आणि मी दाखवत आहे ना असे गोल गोल पण थोडे जाड काप करा, एकदम पातळ काप करू नका, कारण की हे दोडके शिजताना गळून जातात आणि म्हणून त्याचे जाडे जाडे काप करा, भाजीमध्ये दिसतील. आणि दोडकं जर जास्त जाड असेल तर त्याचे मी दाखवते तसे मध्येच काप करा आणि त्याचे 2-2 तुकडे असे व्यवस्थित करा, म्हणजे सगळे एका साईजचे काप होतील. सर्व दोडके मी दाखवले आहेत, याप्रमाणे कापून घ्यायचे आहेत. मी पण सर्व कापून घेतलेली आहेत. या दोडक्याचा भाजीचा स्वाद वाढवण्यासाठी मी 1 ते 1.5 तास पहिले चण्याची डाळ गरम पाण्यामध्ये भिजायला टाकून दिली होती. ती चांगली फुलून गेलेली आहे. तिला एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे आणि हिचा यूज आपण दोडक्याच्या भाजीमध्ये करणार आहोत. चण्याच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही मुगाच्या डाळीचा पण यूज येथे करू शकता. ह्या भिजलेल्या चण्याच्या डाळला पण दोडक्यामध्येच टाकून घ्यायची आहे. या भाजीला लागणारा मसाला पण पहिलेच तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी एक बाउल घ्यायचा आहे. बाउलमध्ये 1 टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धी टीस्पून हळद आणि 2 टीस्पून धने पावडर आणि अर्धी टीस्पून जिरा पावडर. ह्या भाजीसाठी नाही मसाला वाटायचा आहे, नाही मिक्सरमध्ये दळायचा आहे. त्याच्यामध्ये थोडेसे पाणी घालून त्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवून देऊ. तर भाजी बनेपर्यंत हा मसाला फुलून जाईल. मी 2 मध्यम साईजचे कांदे किसून घेतलेले आहेत. तुम्ही मोठा असेल तर एकच घ्या आणि तुम्हाला किसायचा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घेऊ शकता. आणि ह्या कांद्याचं पाणी मात्र नितळून घ्यायचं आहे. दाबून दाबून त्याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा कमी वेळामध्ये, कमी तेलामध्ये आणि कमी गॅसचा उपयोग होऊन व्यवस्थित शिजून जाईल. याप्रमाणे भाजीची सर्व तयारी करून घेतली ना तर भाजी करायला 10 मिनटं पण नाही लागतात. आता मात्र आपण गॅसकडे जाऊया. गॅस ऑन करू. गॅसवर एक कढई ठेवा. कढईमध्ये 1 चम्मच तेल टाका. तुम्ही जे तेल खात असाल ते टाकायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धी टीस्पून जिरं टाका. जिरं चांगलं तडतडल्यावर त्याच्यामध्ये आपण जो ज्यूस काढून कोरडा कांदा तयार करून ठेवलेला आहे किसून, तो टाकून द्या. कांद्याचे ज्यूस आपण काढलेला आहे ना, त्याला वेस्ट नाही करायचं आहे, त्याचा पण आपण भाजीमध्ये उपयोग करणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करायला तुम्हाला 2 सेकंद पण लागणार नाही, म्हणून सबस्क्राईब करून द्या आणि मला सपोर्ट करा.
त्याच्यातून तेल काढूया आणि ह्याच तेलामध्ये थोडेसे लसण टाकूया, थोडेसे राहू देऊया बाजूला, त्याच्यानंतर यूज करूया आणि थोडेसे अद्रक किसलेले टाकूया आणि त्याला बी व्यवस्थित भाजून घेऊया.
कांदा लसण अशा रीतीने एकदम ब्राऊन झाल्यावर त्याच्यामध्ये आपण जे मसाले फुलवून ठेवले आहेत ते टाकून देऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा रीतीने तुम्ही भाजीमध्ये मसाला पाण्यामध्ये फुलवून टाकशाल ना तर मसाले जळणार पण नाही, वाटलेल्या मसाल्याचा फ्लेवर भाजीमध्ये येईल. म्हणून ही ट्रिक पण तुम्ही नक्की यूज करा. मसाला चांगला व्यवस्थित मिक्स होऊन गेलेला आहे. आता मात्र त्याला झाकून 1 मिनटपर्यंत स्लो गॅसवर होऊ देऊया. 1 मिनटं होत आलेला आहे. आता खोलून बघूया. वाव, मसाला अगदी परफेक्ट शिजला आहे. आता त्याला पुन्हा एक वेळा व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. 1 ते 2 टीस्पून ताजी दुधाची मलई फेटून टाका, त्याच्याने मसाल्याला क्रीमी क्रीमी टेक्स्चर येईल आणि स्वादही वाढेल. मलई नसेल तर 2 टीस्पून दही पण फेटून गॅस बंद करून टाका, त्याच्याने पण मसाल्याला क्रीमी टेक्स्चर येईल. ड्राय रोस्ट केलेली कस्तुरी मेथी 1 टीस्पूनसारखी चुरडून मस्त बारीक करून टाका. नसेल तर तुम्ही याच्या जागेवर कोथिंबीर पण टाकू शकता. हे दोन्ही जिन्नस मसाल्यामध्ये चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्याने मसाल्याचा फ्लेवर खूपच वाढतो. मसाला व्यवस्थित परफेक्ट शिजून गेलेला आहे. आता त्याच्यात आपण कापून ठेवलेले दोडके आणि चण्याची डाळ टाकून मसाल्यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटत आहे आणि तुम्ही ह्याप्रमाणे कधी ट्राय केली आहे का? कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ह्या टेजला कांद्याचा ज्यूस जो आहे ना तो टाकून द्यायचा आहे. कांद्याचा ज्यूस नसेल तर थोडंसं पाणी टाकून द्या, कारण की आत्ता भाजी चटकेल पण नंतर भाजीला स्वतःचंच पाणी सुटेल आणि म्हणून आता थोडं पाणी टाकून द्यायचं आहे. नीट चाळून द्यायची आहे आणि भाजीला ढाकून 3-4 मिनिटापर्यंत स्लो टू मीडियम गॅसवर तिला शिजू द्यायची आहे. भाजीला 4 मिनटं होऊन गेले आहेत. भाजी एकदम व्यवस्थित शिजत आहे, तिला स्वतःचे पाणी पण सुटलेले आहे आणि भाजीची क्वांटिटी बी कमी होऊन गेलेली आहे. ह्या टेजवर मी 2 छोटे साईजचे टमाटर कट करून टाकलेले आहे. मोठा टमाटा असेल तर एक टमाटा घेऊन त्याला बारीक बारीक चॉप करून टाकायचा आहे. ह्या टेजवर टमाटे टाकले तर भाजीमध्ये टमाटे दिसतात आणि सर्वजण आवडून आवडून भाजी खातात. आता भाजीला झाकून 2 मिनटं पुन्हा शिजू देऊया. बघा 2 मिनिटानंतर भाजी तुम्ही पाहत आहात कशी खतखत खतखत गदगद आहे, कारण की भाजीला स्वतःचे पाणी सुटलेले आहे. तुम्हाला भाजीमध्ये जेवढा रसा पाहिजे असेल तेवढा रसा करण्यासाठी गरम पाणी टाकायचं आहे. मी एवढीच राहून देणार आहे. भाजीची क्वांटिटी फिक्स झालेली आहे. आता ती मात्र गळणार नाही जास्त आणि म्हणूनच ह्या टेजवर त्याच्यामध्ये मीठ टाकून द्यायचे आहे स्वादानुसार. मी मीठ टाकले आहे, व्हिडिओ स्किप झाला आहे म्हणून सॉरी.
आता मात्र भाजीला 2-3 मिनिटापर्यंत अर्धवट झाकण झाकून शिजू द्यायची आहे. याच्याने भाजी सॉफ्ट होणारच आहे आणि स्वादिष्ट होते. याप्रमाणे तुम्ही भाजी करशाल ना तर न खाणारे पण दोडके किलो किलो खाऊन जातील. भाजीचा टेस्ट इतका अप्रतिम आहे ना की लहान मोठे वृद्ध सर्व मागून मागून खातात. न खाणाऱ्यांना पण ही भाजी खाण्याची चव लागून जाते आणि म्हणूनच ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की नक्की करून द्या. ही भाजी तुम्ही ज्वारी, बाजरी, मकई कोणत्याही भाकरीसोबत खाऊ शकता. भातासोबत तर खूपच छान लागते. पोळी, पराठा, पुरी याच्यासोबत पण तुम्ही ही भाजी खाऊ शकता. सीजनप्रमाणे येणारी प्रत्येक भाजी आपण खायलाच पाहिजे, पण आपल्याला आवडत नसेल तर ह्या अशा नव्या पद्धतीने तुम्ही भाजी जर बनवशाल ना तर सगळेजण आवडून आवडून खातील. म्हणून ही रेसिपी तुम्हाला नक्की ट्राय करायची आहे. भाजी 10-15 मिनिटातच एकदम मऊसूत शिजून गेलेली आहे. आता तिच्यावर शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायची आहे आणि गॅस बंद करून तिला उतरवून घ्यायची आहे. आधी भाजीचा स्वाद दुप्पटीने वाढेल त्याच्यासाठी आपण एक तडका तयार करूया. तडका पॅनमध्ये 1 टीस्पून ऑइल, अर्धी टीस्पून साजूक तूप, तुमच्याजवळ बटर असेल तर बटर नक्की टाका आणि त्याच्यामध्ये आपण उरवलेला लसण टाकायचं आहे, थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि हिंग टाकायचं आहे आणि थोडी लाल मिरची टाकून द्या आणि हा गरम गरम तडका त्या भाजीवर टाकून द्यायचा आहे. तुम्ही माझ्या सांगण्याप्रमाणे एक वेळा ही भाजी नक्की करून पहा तर तुम्ही बाजारातून किलो किलो दोडक्या आणून कायम बनवून खाशाल, इतकी स्वादिष्ट लागते ही भाजी. पहा भाजीचे टेक्स्चर तर पहा, पाहताच क्षणी खावेशी वाटेल अशी ही भाजी आहे. ही दोडक्याची भाजीची रेसिपी सर्वांना शेअर करा. ही रेसिपीला लाईक नक्कीच करून द्या. आता आपण एक डिशमध्ये तिला सर्व करूया. गरम गरम ही भाजी तुम्ही कशासोबतही खा, हिचा टेस्ट अप्रतिम लागणारच आहे. सांगा बघू, अशी dodkyachi bhaji कोण खाणार नाही, सर्वच खातील. ही भाजी मी रात्रीच्या टायमाला फक्त पोळीबरोबर केलेली आहे, तरी पण माझ्या घरच्या लोकांनी खूप आवडून आवडून खाल्ली आहे. सध्या ह्या दोडक्याचे सीझन चालू आहे, तर माझ्या घरी आठवड्यातनं 2 वेळा ही भाजी तर नक्कीच होते आणि रात्रीच्या टायमाला फक्त ना फक्त ही भाजी आणि पोळी असं बनत असतं, तरी पण सर्वजण खूप आवडीने खातात आणि ही भाजीचे गुणगान करतात. त्याच्याचबरोबर मी ताजे ताजे लोणचे बनवले आहेत, ते सर्व केले आहे.
ह्या भाजीचा टेस्ट इतका अप्रतिम आहे की तुम्हाला ही रेसिपी नक्की ट्राय करायची आहे.
अशी नव्या पद्धतीची dodkyachi bhaji तुम्हाला नक्कीच आवडली असेल, म्हणून रेसिपीला लाईक करून द्या, सर्वांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून द्या. चला तर मग अशा नव्या रेसिपीसह परत भेटूया. तोपर्यंत जय श्री कृष्ण.